माझे नाव सोनाली गोरखनाथ धामणे. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिरखेल. आम्हाला एक गुप्त कामगिरी सोपवण्यात आली होतं. आम्हाला एके ठिकाणी छापा मारायचं होतं. त्यासाठी आम्ही एक मारुती व्हॅन केली. महामार्गानं जंगलातून आमची व्हॅन रस्ता काटत जात होती. माझ्यासोबत मी आणि माझे दोन सहकारी आणि ड्रायव्हर, आम्ही इतकेच जण होतो. आणि माझ्या सहकार्याने अगदी साधा आणि सिंपल पोशाख घातलं होतं आणि मी सुद्धा एकदम साध्या गृहिणीसारखी सलवार कमीज घातलेली होती. आमचं लक्ष ज्या घराकडे होतं त्या घराकडे आम्ही 2-2.5 तासामध्ये पोहोचलो. आम्ही अगदी रमत गमत त्या घराकडे जात होतो, परंतु आमच्या डोक्यामध्ये खूप प्रश्नांनी घर केलेलं होतं. आम्ही येत आहोत त्यांना माहीत असेल का? त्यांचा आम्ही यायलो याचा त्यांना आढावा लागला असेल का? असे खूप प्रश्न आमच्या डोक्यामध्ये घर करून बसलेले होते. आम्ही त्या घरापर्यंत पोहोचलो. आमच्यापैकी एकदम अगदी बुटका आणि जो अजिबात पोलीस वाटणार नाही अशा व्यक्तीनं दार ठोठावलं. दार ठोठावताच दरवाजा उघडण्यात आला. काही वेळासाठी तर सर्व ठिकाणी शांतताच पसरली. मग एका क्षणातच एका धिप्पाड व्यक्तीने एक काचेची बॉटल फोडली आणि तो आमच्या अंगावरच धावत आला. मी लगेच एका बाजूला सरकले आणि माझ्या अशा पटपटीच्या हालचालींमुळं तो गडबडला आणि खाली पडला. आणि क्षणाचाही विलंब न करता आम्ही रूममधील इतरांवर झेपावलो आणि तेव्हा आम्हाला तिथे 57,000हून अधिक रोकड मिळाली. आणि दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बातमी आली की महिला पोलीस अधिकारी छापा मारण्यास गेल्यानंतर 57,000हून अधिक रोकड मिळाली आणि ह्याच ठिकाणी जर एखादा पुरुष पोलीस अधिकारी गेला असता तर त्यांना 57 रुपये सुद्धा मिळाले नसते. आता तुम्हाला समजलं असेल मी कोण बोलते. हो, मी मीरा चड्ढा बोरवणकर बोलते. मी अगदी एक छोट्या गावात राहिलेली मुलगी आहे. मराठी आणि हिंदी अशा दोन्ही विषयातून माझं वेळोवेळी शिक्षण झालं. एकदा माझ्या सहकाऱ्यांनी मला एक शेरा दिला, मीरा पंजाबी शैलीत इंग्रजी बोलते. तेव्हा मला त्या गोष्टीचीच फार लाजिरवाणी वाटलं. But I know I can prove myself आणि मी ते केलं पण. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपल्याला आयुष्यामध्ये ठामपणे उभं राहण्यासाठी फक्त फक्त only English is not important. आपल्याला प्रामाणिकपणा आणि कष्ट करण्याची तयारी ह्या गोष्टीसुद्धा आपल्यामध्ये पाहिजेत. आणि माझे वडील जेव्हा पोलीस सुरक्षा दलामध्ये होते तेव्हा त्यांच्या ब्रिगेडियरची पत्नी आम्हाला नेहमी भेटायच्या. त्यांचं व्यक्तिमत्व फार छान होतं. त्या आम्हाला नेहमी भेटायच्या आणि त्याचं व्यक्तिमत्व फार छान होतं. पण एक प्रॉब्लेम होती. जेव्हा मी त्यांना हॅलो म्हणायची तेव्हा मला त्या हाय म्हणायच्या. हॅलो आणि हाय ह्या दोन्हीमध्येच मी खूप कन्फ्यूज होऊन जायची. मला तर समजायचंच नाही कधी कधी की त्यांना बोलावं तरी कसं, मोठ्या माणसांना बोलायचं कसं, याचा मी नेहमी विचारच करत बसायची.
कारण भाषा हे संवादाचं साधन आहे. आणि परंतु आपण जे इंग्रजी या विषयाला खूप इम्पॉर्टन्स देतो, ते देण्याची काही गरज नाही. परंतु English is very very important for our career. जेव्हा मी माझ्या शाळेमध्ये होते, तेव्हा तर मी माझ्या इंग्रजीच्या पुस्तकांच्या, इंग्रजीच्या धड्यांची घोकंपट्टीच करत राहायची, कारण हे सर्व आपण शाळेतूनच शिकतो. आणि एकदा माझ्या लेक्चर्सनी मला बोलवलं आणि ते मला म्हणाले, तुझी पर्सनॅलिटी पाहून मला असं वाटतं की तू तुझं करिअर पोलीस दलामध्ये करू शकतीस. परंतु यासाठी माझ्या वडिलांचा नकार होता, परंतु तरीही माझं करिअर पोलीस दलामध्येच केलं. आणि आत्ता सुद्धा मी मुलींना सांगेन की तुम्ही पोलीस दलामध्ये तुमचं करिअर करा, पण you should be alert. तुम्ही अलर्ट राहा आणि तुम्हाला जर हमखास यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवा. तुम्ही जर स्वतः कॉन्फिडन्स ठेवला, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. आपण कितीही छोट्या गावातून आलेलो असलो तरी ह्या मोठ्या आणि वाईट जगाशी जुळून घ्यायला आणि ह्या जगाने आपल्याला एक्सेप्ट करायला फार थोडा वेळ लागतो. फक्त आपला स्वतःवर विश्वास असायला हवा. तुम्हाला जर खरंच छान छान व्यक्तिमत्व घडवायचं असेल तर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि घराबाहेर पडा. घराबाहेर पडल्याशिवाय आपण कोणतीही गोष्ट करू शकत नाहीत आणि स्वतःवर भरभरून विश्वास ठेवा. धन्यवाद.